राशीन आणि कर्जतमध्ये जवळपास गेल्या महिन्याभरापासून जो काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्या संदर्भामध्ये दरम्यानच्या कालखंडामध्ये दोन्ही बाजूच्या लोकांशी समन्वय साधण्याचा आणि चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न हा प्रशासनाने केलेला आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी देखील कर्जतला जाऊन बैठक घेतली. त्यानंतर घारगे साहेब SP Ahilyanagar यांनी देखील दोन्ही बाजूच्या लोकांना बोलावून घेऊन त्याच्या संदर्भामध्ये बैठक घेतली आणि समन्वयाने प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली. तरी पण हा मुद्दा आजच्या तारखेपर्यंत संपुष्टात आला नाही आणि म्हणून मी देखील 2 दिवसापूर्वी दोन्ही बाजूच्या लोकांना वेगवेगळ्या वेळेस वेळ देऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि अनेक मुद्द्यांवरती दोन्ही बाजूची सहमती आहे. काही मुद्द्यावरती त्यांचा अडचण आहे किंवा काही मुद्दे त्यांचे एकमताने सुटू शकत नाहीत, अशा स्थितीमध्ये त्यांनी मला देखील सांगितलं होतं आणि म्हणून मी त्यांना सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवरती दोन्ही बाजूच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन हा प्रश्न मार्गी लावावा. आणि त्या संदर्भामध्ये आज मी कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आशिया साहेब आणि SP घारगे साहेब त्यांच्या उपस्थित सर्व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. हे सगळे विषय एकत्रित या चर्चेला आणले आणि म्हणून त्यांना सांगितलं की दोन्ही बाजूच्या लोकांनी माझ्याशी चर्चा केली, आपल्याशी चर्चा केली, त्यांना 15 ऑगस्ट पर्यंत आपण वेळ द्यावी आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत की DYSP आणि प्रांत अधिकाऱ्यांनी यांनी दोघा ग्रुपशी समन्वय साधून हा प्रश्न कसा निकालात निघेल या संदर्भामध्ये त्या दोघांना प्राधिकृत केलेला आहे आणि त्यानंतर 15 ऑगस्टमध्ये पर्यंत हा प्रश्न संपुष्टात येईलच, नाही आला तर जिल्हाधिकारी आणि SP देखील लक्ष घालतील. परंतु या निमित्तानं माझी सर्व जनतेला आणि नागरिकांना नम्रपणे आव्हान आहे की कुठल्याही अफवावरती आपण विश्वास ठेवू नका, अफवाला बळी पडू नका आणि शांतता ठेवावी अशा प्रकारचं मी संपूर्ण जनतेला नम्रपणे आवाहन करतो. निश्चित स्वरूपामध्ये प्रशासन या संदर्भामध्ये लक्ष ठेवून आहे आणि हा प्रश्न संपुष्टात निघाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की पुन्हा एकदा आपल्या तालुक्यातली शांतता आपणच ठेवायची असते या दृष्टिकोनातून मी नम्रपणे सर्व जनतेला आवाहन करत आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.